नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Amol शिंदेना धक्का, जनता वसाहत भागातील दिनांक आठ रोजी अशा बातम्या प्रसारित झाल्या. या महिला भगिनीचा सुनीताताई पाटील यांच्या हस्ते दिनांक आठ रोजी शिवसेनेत प्रवेश झाला होता, पण त्याच महिला दुसऱ्या दिवशी आमचा प्रवेश झालेला नाही. आम्ही आमच्या कामानिमित्त गेला असताना त्यांनी आमच्या गळ्यामध्ये रुमाल टाकले. प्रवेश काय असतो हे आम्हाला माहीत नाही, नंतर कळलं की हे आमचा प्रवेश झालेला आहे. अशा त्या महिला भगिनी म्हणाल्या, अमोल शिंदे आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा देत होत्या. तर बघूया आपण पुढे ते काय म्हणाल्या.
म्हणजे सगळ्याच राजकीय प्रवेश होतात. काल अशी मतळाची बातमी आली की किशोर आप्पा यांची सहचरणी माजी नगराध्यक्ष यांनी तुमचा प्रवेश करून घेतला शिवसेना शिंदे गटात आणि तुम्ही सगळ्या महिलांनी तिथे प्रवेश केला. तर काय निश्चित काय झालं तिथे नेमकं? प्रत्येकाचे नावं उच्चारण्यात आले, नावं सांगण्यात आली या अनुषंगाने की हे सगळे अमोल शिंदेच्या भागातले आहेत, त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे संबंधित आहेत आणि एक अमोल शिंदे गटाला धक्का अशा प्रकारची ती बातमी होती. काय सांगाल तुम्हाला, तुमचा प्रवेश झाला आहे का नाही?
आम्हाला एवढंच सांगलं गेलं की तुम्हाला सिटी सर्व्हिसला घर लावणार आहे बा, आधार कार्डचे झेरॉक्स आणि पासपोर्ट घेऊन तिथं जायचं आहे आपल्याला, एवढं सांगितलं.
मीटिंग आहे, मीटिंग मीटिंग
मीटिंग आहे
दुसरं काहीच माहित नव्हतं मग आम्हाला.
मीटिंग.
हा
बरं, तुम्ही तर ते हे टाकून म्हणजे शिवसेनेचा
त्यांनी केला का सत्कार?
हा त्यांनी आमचा सत्कार केला शिवसेनाचे रुमाला
बायांना काहीच माहिती नव्हतं आम्हाला.
शिवसेनेचा हे टाकून तुम्ही फोटो काढलेत प्रवेश.
टाकून काढले.
नाही, ते त्यांनी टाकले, बाया थोडी म्हणल्या त्यांना, बायांना हे काहीच माहिती नाही.
नाही, आम्हाला काहीच माहिती नव्हतं.
पर बायांनी तर तिथं सरळ हे टाकून फोटो काढलेले आहेत,
मग त्यांनी
त्यांनी काढायला लावले बायांना.
त्यांनी काढायला लावले आणि
हा,
बळजबरी केली त्यांनी.
काय सांगून तुम्हाला घेऊन गेले ते?
बायांना म्हणे का बा तुम्हाला सिटी सर्व्हिसला नाव लावायचंय म्हणे घराला, आणि तिथं मिटिंग आहे म्हणे.
मग तुम्हाला आता तुम्ही सगळ्या भोळ्या बाबळ्या महिला आहेत, तुम्ही तुमच्या घरी लोकांना सांगून नाही गेले का असं?
नगरपालिकेला बोलले होते पहिले. आमची माणसंच घरी नव्हते, सांगितलं नव्हतं.
नंबर दोन, हे एखादा माजी नगराध्यक्ष करू शकतो का असं?
नाही
तुम्हाला प्रशासकीय विभागात जावं लागेल ना, तिथे अर्ज द्यावा लागतील, तिथे तुमचं काम होईल.
हे आम्हाला एका महिलेने नेलं होतं, सर्वांना मिळून सणा तिथं बोलवलं होतं अनिता इंगोलेनं.
अच्छा अच्छा, आणि ते हिंगोले म्हणून महिला आणि तुमचा प्रवेश करून घेतला, पण तुम्ही तिथे आहेत का?
हा हा हा
प्रवेश केला आहेत का तुम्ही?
हा
नाही, प्रवेश केला का तुम्ही त्या
नाही नाही
नाही,
संघटनेत?
नाही.
नाही नाही
तिथे गेल्यावर आम्हाला एकदम धक्का बसला.
संघटनेत नाही केलेलं आहे आम्ही.
हो हो, आम्हाला असं माहीतच नाही तिथं नेणार आहे असं, नाही तर
अच्छा, असं आहे का?
मोबाईलला आमचे फोटो आले ना, आमच्या मालकांनी धावले हे फोटो पहा, आम्हाला एकदम धक्का बसला की फोटो का आले बा मोबाईलला, का शूट केलं यांनी,
आम्ही पाऊलच उचललं नसतं. हा हा
बरोबर.
तुम्ही कुठे गेले, कसे काय गेले असं
कशामुळे केलं, याचा मी शॅट लागला आम्हाला.
हा, आमची मुलं आम्हाला बोलायला लागले, तू कुणाला इशारून गेली?
अच्छा
म्हणलं बाया गेल्या त्यांच्या मागे मी पण गेली, पण तिथं गेल्यावर एकदम आम्हाला धक्का बसला.
अच्छा, म्हणजे
सांगितलं त्यांनी रिक्षा करून आणा म्हणे बायांना.
सगळ्यांनाच धक्का बसला मग.
म्हणजे तुम्हाला आधार कार्ड फोटो आणा, तुमचे जे अतिक्रमित घरं आहेत त्यांचे नावा, त्यांची जागा तुमच्या सिटी सर्वेला तुमच्या नावाने लावून
हो
लागले.
देतो, अशा प्रकारचं प्रलोभन देऊन तुमचा फोटो काढून आणि तुम्ही प्रवेश केला असं सांगितलं, असं तुमचं म्हणायचं आहे का?
फक्त म्हणून नेला आम्हाला. हा.
हा.
हो.
म्हणजे तुमचा प्रवेश झालेला नाही, तुम्ही काही राजकीय त्यांचे तुम्ही काही राजकीय त्यांचे कार्यकर्ते नाही आणि राजकीय कार्यकर्त्यांनी उद्देशाने तुम्ही प्रवेश केलेला नाही.
नाही, नाही.
ते पूजाताई आलेले आहेत.